सह्याद्री साखर कारखान्याच्या मानधनधारक कुस्तीमधील ओपन गटातील कुस्ती या ठिकाणी चालू आहे.
बाजीराव शेवाळे एकूण 8 पंचांची नियुक्ती केलेली आहे. 8 पंचांची नियुक्ती केलेली आहे. भोगे विरुद्ध सूरज भोईटे तोंडोलीचा.
आर्यन भोगे हिंदकेसरी
दोघांचे वस्ताद राम लक्ष्मणाची जोडी.
आखाडा सैदापूरला सराव करतोय.
संतोष वेताळबा हिंदकेसरी आणि डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील. अशा कुस्त्या, अशा स्पर्धा.
सूरज मोहिते हा तोंडोलीचा पैलवान आहे.
या देशाचा पहिला ऑलिम्पिक वीर या नगरीचा, कराड नगरीचा. 23 जुलै 1952 लंडन ऑलिम्पिकला गेले होते 48ला, चौथा नंबर बसला. 52 ऑलिम्पिकची निवड चाचणी कोलकात्याला लागली. कोलकात्यातनं निवड झाली की पोरं आत काय तो की पोरं आत का बसल्या?
रेडला एक गुण मिळालेला आहे.
ऑलिम्पिकच्या का? हो, बरोबर. बसा बसा बस. ए बस जगताप, जगताप बस. आणि मग हेलसिंग ऑलिम्पिकला खाशाबा जाधवांना जायचं होतं. त्यावेळी मुंबई प्रांत होता. हा सातारा जिल्हा सांगलीला जोडलेला असायचा आणि दक्षिण सातारा म्हणून सांगली जिल्ह्याचा उल्लेख असायचा. मुंबई प्रांत. 1 मे 1960 ला महाराष्ट्राची स्थापना झाली. आजचे मुख्यमंत्री होते मोरारजी देसाई. कराडचं सगळं शिष्टमंडळ राजाराम कॉलेजला होते. खाशाबा जाधव सगळी जण गेले आणि मोरारजी देसाई समोर विनंती केली, आपला राज्याचा पैलवान 52 किलो वजन होतं खाशाबा जाधवांचा.
दरम्यान मध्यांतर झालेला आहे. भावाला मदत करण्यासाठी आज दोन्ही भाऊ, एक छोटा भाऊ आहे तो राज भोगे, त्याचा त्याच्या गटात प्रथम क्रमांक बसलेला आहे आणि आर्यन भोगे हा त्याचा मोठा भाऊ आहे राजचा, तो देखील ओपनच्या गटात आहे.
खाशाबा जाधवांकडे बघितलं मोरारजी देसाईने हसायला लागले. रामायण महाभारतातील पैलवान एवढी मोठी बलाढ्य होती, वर्णन देखील एवढी मोठी होती. मग
त्याला
खाशाबा जाधवांना पैसे कमी पडायला लागलं जायला. दाभोळकर म्हणून प्राचार्य होते राजाराम कॉलेजचे आणि खाशाबा जाधवांनी पदक आणलं. या समयाला
आणि त्या बाजूला प्रेक्षणीय गटामध्ये
सातारा तालीम संघाचे अध्यक्ष साहेबराव पवार
विजय करंडे हा पैलवान विजयी झालेला आहे.
उपस्थित होत आहेत. दत्ता माने सर, रिझल्ट काय आहे?
गुडघ्याला जरी इंजुरी जरी झाली असेल तरी देखील त्यानं ह्या स्पर्धा गाजवलेल्या आहेत.
संपलेल्या कुस्तीमध्ये विजय कारंडे हात वरती करून विजय कारंडे शिवाजीनगर हा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे.
स्पर्धेचा दांडगा अनुभव असलेला विजय कारंडे विजयी झाला.
प्रणव दादा सोमोरे द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे.
आपण बघू शकतो त्या बाजूला विजय आणि पुन्हा या बाजूला
आर्यन भोगे आणि सूरज मोहिते फायनलची कुस्ती लागलेली आहे.
ही कुस्ती.
साहेबराव पवार यांच्या समेत माजी सभापती सातारा तालीम संघाचे उपाध्यक्ष संदीप मांडवे पिंटू पैलवान त्यांच्या समवेत त्यांचे पटशिष्य जीवन कापले उप महाराष्ट्र केसरी चंद्रकांत चोळ यांच्या जोडीचा अंदाज कुणाला लागला नव्हता. चंद्रकांत चोळ, चंद्रकांत चोळ कुणाची जोड महाराष्ट्राला माहित नव्हतं, महाराष्ट्राला समजत नव्हतं ही जोड कुणाची आहे. धमाल सर, स्कोअर काय आहे? 1-1 न कुस्ती चालू आहे ती फायनलची. 1-1 ना, 1-1 न कुस्ती चालू आहे. एक पाटलांकर सराव करतोय डबल महाराष्ट्र केसरी
ब्ल्यूला पॅसिव्ह दिलेला आहे. आता काय घडणार? 1-1 असा गुणफलक आहे.
राष्ट्रकुल कुस्ती केंद्र विट्याला आणि एक
जण थांबा, बाकी सगळे खाली चला, बाकी चला खाली. हे बाळा, हे काय चाललं
तोंडोलीकरांचा वस्ताद म्हणजे महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातला कीर्तिकला.
हे बाळा? हा एक जण आहे की, एक जण आहे ना, कशाला तुम्ही करा? एक जण आहे ना, एक जण आहे ना, कशाला हे करता?
एक अटीतटीची कुस्ती चालू आहे. कोण होणार सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचा मानधनधारक कोण होणार याचा फैसला हजारोच्या साक्षीला समोर चालू आहे. निर्णायक क्षण, निर्णायक क्षण, हाजीर तो वजीर.
संकटाचं सोन्याचं रूपांतर आलेलं आहे. संकटाचं रूपांतर संधीमध्ये करायचा.
रेडला एका गुणाची कमाई झालेली आहे पॅसिव्हची आणि आता थोडीच कुस्ती राहिलेली आहे थोड्या वेळात.
एक गोल दिलेला रेडला. 2-1 न कुस्ती चालू झाल्या. 2-1 ना.
रेडला 2 गुण मिळालेले आहेत, ब्ल्यूला 1 गुण आहे.
याला म्हणतात कुस्ती, याला म्हणतात.
काय घडणार?
जरा टाळ्या करा की दोघांसाठी, जरा टाळ्या करा. काय लढाई लागल्यात बघा, अगदी 2 दिवस झालं या.
शेवटचे 3 सेकंद राहिले, 30 सेकंद राहिले, 30 सेकंद.
शेवटचे 30 सेकंद. सर्व होऊन चालले बघता बघता.
आणि दरम्यान.